अपहरण झालेल्या दहा वर्षीय चिमुकल्याचा खून. BULDANA SAMACHAAR मध्ये आपले स्वागत आहे. मी प्रतिनिधी वैशाली पाटील. दोन दिवसांपूर्वी झाले होते घराजवळून अपहरण. जवळच्या नातेवाईकानेच अपहरण करून केला खून. आरोपीने चिमुकल्याचा गळा आवळून पुरले उकिरड्यात. आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल. चिखली तालुक्यातील अंबाशी येथील खळबळजनक घटना. चिखली तालुक्यातल्या अंबाशी येथील दहा वर्षीय अरहान शेख हारून या चिमुकल्याचा घराजवळ खेळत असताना दोन दिवसांपूर्वी अपहरण झाले होते. दरम्यान त्याचा शोध घेतला असता अरहान आढळून न आल्याने पोलिसांत तक्रार देण्यात आली. पोलिसांनी युद्धपातळीवर चिमुकल्याचा शोध घेतला असता गावातीलच चिमुकला अरहानचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सारला संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने अपहरण करून अरहानचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली आणि पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे मृतदेहाला उकिरड्यात पुरले असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी अरहानचा मृतदेह रात्रीच उकिरड्यातून काढून त्या मृतदेहाला ताब्यात घेतले आणि आरोपी शेख अन्सार शेख नसीर यांचेवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. मात्र यामुळे अंबाशी गाव परिसरात एकच खळबळ उडाली.